कराड नगरपालिकेच्या टीपी मधील त्या पाच अधिकाऱ्यांची उद्या 29 मे रोजी 4 वाजेपर्यंत बदली न झाल्यास कराड नगरपालिकेत टाळे ठोक आंदोलन करणार. यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. तसेच त्यांची बदली न झाल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासून त्यांची गाढवावरून धिंड काढण्यात येईल, असा इशारा देखील राजेश यादव यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिला आहे. कराड नगरपालिकेत सध्या भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात बोकाळ असून यावर आळा घालण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन यशवंत विकास आघाडी यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला यशवंत विकास आघाडीचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. कराड नगरपालिकेत एजंटाचा सुसाट, अधिकाऱ्यांचा अधिकारपदाचा गैरवापर याबाबत देखील राजेंद्र यादव यांनी पत्रकार परिषदेत मुद्दे उपस्थित केले. तर सर, आपण जातोय कराड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत.
उद्या जी संस्था ह्या समाजाच्या हितासाठी आहे, तिथं जर समाजाची पिळवणूक होण्यासाठीची गोष्ट असेल तर ती 100% या कराडमध्ये चालणार नाही. आम्ही कराड नगरपालिकेला टाळेबंद आंदोलन करणार. संबंधित अधिकाऱ्याची, त्या शिरगुप्पेसारख्या संबंधित अधिकारी, पाचीच्या पाची अधिकारी त्या ऑफिसचे, त्यांची जे मुजोर झाले त्यांच्या उद्या 4 वाजेपर्यंत जर बदल्या नाही झाल्या तर नगरपालिकेचं उद्या टाळेबंद आंदोलन होईल आणि या अधिकाऱ्यांचा उद्या तोंडाला काळं फासून नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये गाढवावरून मिरवणूक करण्यात येईल. कारण ही संस्था आहे, ही सर्वसामान्यांचा आशेचा किरण आहे आणि नागरिकांना स्वतःच्या लेखणीला किंवा अधिकाऱ्याच्या कायद्याच्या धाकाखाली ठेवून कोण जर पिळवणूक या कराड शहरात करत असेल तर स्वर्गीय.